श्री विठ्ठल.
श्री विठ्ठल.
आपण धमधम मध्ये आलेलो, या गावामध्ये आलेलो आहोत आणि मला वाटतं सप्ताहाला सुरुवात झाली नाही का?
हो, आजच.
आणि सप्ताह तर मला वाटतं भगवान बाबाच्या मंदिरामध्ये आहे. तुम्ही हार वगैरे हे घेऊन इकडं ताट पूजाचं इकडं कसे आले बरं?
हे आमचं परमार्थिक जुनं मंदिर आणि मंदिराला, मारुती मंदिराला हार घातल्याशिवाय पुढच्या कीर्तनाला, कार्यक्रमाला सुरुवात होत नाही.
वा वा, धन्यवाद धन्यवाद.
नंतर भगवान बाबाच्या मंदिरावर चालले जातो.
आणि सप्ताहाचं आता कसं गावाचं नियोजन कसं आहे सप्ताहाचं?
पहिले हनुमान मंदिर. नियोजन सर्व गावकऱ्याच्या वतीनेच आहे. कधी मतभेद असेल, कुठला काही कार्यक्रम असेल तर आम्ही एका जागी आणण्यासाठी ह्यो परमार्थिक कार्यक्रम सप्ताहाचा आहे.
वा वा, म्हणजे ज्ञान मंडपामध्ये सगळ्यांनी एकत्र यायचं.
सर्वांनी एकत्र यायचं.
आणि पंक्तीचं याचं नियोजन कसं आहे?
पंक्तीचं नियोजन म्हणजे सकाळचे अन्नदाते भगवान पुंजाजी कांगणे दुकानदार हे सकाळचे नाश्त्याचे यजमान आहेत आणि संध्याकाळचे नाश्त्याचे म्हणजे पंक्तीचे यजमान पंढरीनाथ धनाजी कांगणे, बद्रीनाथ बापूराव कांगणे आणि कारभारी बापूराव कांगणे हे संध्याकाळच्या पंक्तीचे यजमान आहेत.
नाश्ता. म्हणजे पूर्ण गाव चुलबंद.
गाव चुलबंद, त्यात काय अडचण नाही.
धन्यवाद. काय म्हणून.